नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज एक नवीन व्हिडिओची आपण सुरुवात करणार आहोत. आज एक नवीन रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहोत आपण. धमाल येणार आहे, नॉनव्हेज बनवणार आहोत, संडे आहे म्हणजे. आणि आज आपण बनवणार आहे ते म्हणजे खेकडे, क्रॅब crab curry आपण बनवणार आहोत. खेकड्याची आमटी आज आपण बनवणार आहोत. तर भेटूया पुढच्या पार्टमध्ये, बघूया खेकडे बनवण्यासाठी काय काय लागतं आणि काय काय सामान त्याच्यासाठी लागतं आपल्याला. तर भेटूया पुढे. मंडळी पाहू शकता तुम्ही खेकड्याची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. सर्वप्रथम आपल्याला दाखवतो बघा, खेकडे घेतलेत आम्ही. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही वाटपासाठी काय सामग्री लागतं ते. कोथिंबीर आहे, सुकी मिरची आहे, सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, कांदा साधारण तीन कांदे आम्ही घेतले आहेत मीडियम साईजचे, लसूण आहे, आलं आहे आणि धणे आहेत, अख्खे धणे व जिरा आहे. पाहू शकता तुम्ही चिंच घेतली आहे आम्ही, साधारण दोन टमाटर घेतले आहेत, लाल तिखट, हळद व तेल. तर मंडळी आता आपण वाटप करून घेऊया व भेटूया पुढच्या पार्टमध्ये. पाहूया मंडळी कसं आपण जे आपण वाटण घेतलं होतं ते आता आपण सर्व भाजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम गॅस चालू करायचा आहे, मग तेल टाकायला लागेल आपल्याला. तेल ॲड करणार आहोत आपण. थोडं तेल तापू द्यायचं आहे. तर मंडळी तेल आपलं तापलं आहे आता. सर्वप्रथम आपण याच्यात आता लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत, आलं परतून घेऊया. तर मंडळी आता आपण याच्यामध्ये कांदा मिक्स करणार आहोत. तर मंडळी याच्यातच आपण आता आता खोबरं ॲड करणार आहोत. आता सर्वप्रथम ओलं खोबरं टाकूया आणि त्यानंतर सुकं खोबरं पण टाकून घेऊया. ते सर्व एकजीव करून घेऊया व थोडं भाजून घेऊया तेलात. पाहू शकता तुम्ही आपला कांदा भाजून झाला आहे साधारणतः. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते जिरा, सुके धणे आणि मिरची, सुकी मिरची ॲड करणार आहोत. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपलं भाजणीचं जे सामग्री आहे ती संपूर्ण आपली भाजून झाली आहे. आता गॅस बंद करायच्या आधी थोडं एक फक्त दोन मिनिटासाठी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि परतून घेणार आहोत, नाहीतर कारण कोथिंबीरच्या रंगाने थोडंसं चेंज होऊ शकतं, कारण मग कोथिंबीरच्या रंगाने थोडा आपला ग्रेव्हीचा जो रंग आहे तो चेंज होऊ शकतो, त्यामुळे आपण कोथिंबीर थोडीच घेतली आहे. मंडळी पाहू शकता तुम्ही आपलं सर्व मिश्रण हे रेडी आहे. आता गॅस बंद करूया आपण व हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही वाटपाचं सर्व सामग्री आपली रेडी आहे. तर मंडळी हे सर्व सामग्री जी आहे आपण आता जरा साधारण थंड करणार आहोत व नंतर याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चला तर बघूया कसं. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपला मिक्सर रेडी आहे. तर आता सर्व ही सामग्री आपण जी तयार केलेली ती आता थंड झाली आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकून त्याचा वाटप तयार करून घेऊया. तर मंडळी आता आपण हे वाटप तयार करून घेऊया. तर मंडळी पाहू शकता वाटण आपलं रेडी आहे. आता बघूया पुढे रेसिपीचं. मंडळी पाहू शकता तुम्ही आपलं वाटण जे आहे ते रेडी आहे. आता वळूया आपण मेन रेसिपीकडे. पाहू शकता आपण एक साधारण मोठा टोप घ्यायचा आहे, कारण खेकडे पण आपले भरपूर आहेत व तेवढा क्वांटिटी सामावून घ्यायसाठी आपण एक मीडियम साईजचा मोठा टोप घ्यायचा आहे. चला तर वळूया मेन रेसिपीकडे. तर मंडळी गॅस चालू करायचा आपण. सर्वप्रथम आपण आता याच्यामध्ये तेल ॲड करणार आहोत. तर मंडळी पाहू शकता तेल आता हे साधारण गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्वप्रथम तेजपत्ता ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण आता आपण हळद ॲड करणार आहोत. त्यापुढे लाल तिखट चवीनुसार घ्यायचं आपण. मसाला परतून घेऊया संपूर्ण. मसाला परतून झाल्यावर आपण याच्यात मला टमाटर ॲड करणार आहोत. आता आपण याच्यात हे जे आपण वाटप तयार केलेलं ते ॲड करणार आहोत. सर्व मिश्रण जे आहे ते परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरती थोडंसं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड करणार आहोत. तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करू शकता. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपलं वाटण जे आहे ते शिजलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं जे मेन इन्ग्रेडियंट आहे म्हणजे खेकडे, आपण आता आपण याच्यामध्ये खेकडे टाकणार आहोत.
तर खेकडे आपले टाकून झाले आहेत. आता सर्व हे जे मिश्रण आहे, मसाला आहे, तो सर्व खेकड्याला आपण लावून घेऊया, म्हणजे पूर्ण परतून घेऊया. गॅस तोपर्यंत स्लोच ठेवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहोत, एक टीस्पून. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आता आपण याच्यात मगाशी जी मी चिंच दाखवली होती तुम्हाला, ती आम्ही भिजत ठेवली होती. मग आता त्याचं पाणी टाकून आपण मिक्सर करणार आहोत त्याचं. सर्वत्र जे आहे ते मसाला आपण परतून ढवळून घेऊया, जेणेकरून सर्व जे खेकडे आहेत त्यांना मसाला लागेल. आता आपण याच्यामध्ये एक, एक जे तांब्याभर आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेऊया. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, साधारणतः उकळाला आहे, छान सुगंधही सुटला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करणार आहोत व एक दोन मिनटं उकळून मग आपण गॅस बंद करू शकतो. एकंदरीत आपली जी रेसिपी आहे खेकड्याची ती तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं तेल सुटलं आहे ग्रेव्हीला.
छान असं टेक्स्चर आला आहे, सुगंध मस्त सुटला आहे, पाहू शकता तुम्ही. एक आता दोन मिनटं उकळी आणू देऊया आणि मग आपण गॅस बंद करू शकतो. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आपली ही खेकडा रेसिपी जी आहे ती आता रेडी झाली आहे. तर पाहिलं तुम्ही आपण कसं काय अशी ही जी आमटी आहे ती तयार केली. तुम्ही पण तयार करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं ते, आणि भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत असे असे नवीन व्हिडिओ मी घेत राहीन. मध्ये मध्ये पॉज होतो त्यासाठी क्षमा करा आणि चांगला प्रतिसाद द्या. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.